दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी भद्रकाली police ठाण्याच्या हद्दीत जाळपोळीची घटना घडली होती. एकाच रात्री शहरातील विविध ठिकाणी जाळपोळ झाल्याची घटना उघडकीस आली होती. या जाळपोळ करणाऱ्या आरोपींचा पर्दाफाश करून भद्रकाली police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्या अनुषंगाने तपास करत असताना police पथकाने अतिशय कौशल्यपूर्ण पद्धतीने मानवी व तांत्रिक साधनांचा वापर करून आरोपी नामे सनी गावडे, प्रशांत फड, प्रवीण कराटे, आकाश साळुंके आणि विजय लोखंडे यांना शिताफीने ताब्यात घेतले. यातील आरोपी सनी गावडे, प्रशांत फड, प्रवीण कराटे यांना सापळा रचून शनी शिंगणापूर येथून ताब्यात घेतले. उर्वरित दोन आरोपींना nashik येथून ताब्यात घेण्यात आले. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिली आहे.
भद्रकाली police स्टेशनच्या हद्दीमध्ये सोळा मेच्या रात्री मध्यरात्री काही मोटरसायकल, एक टेम्पो आणि एका घरावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली होती. हद्दीमध्ये तीन ते चार ठिकाणी हा प्रकार घडला होता. तेव्हापासून प्रकरण संवेदनशील संवेदनशील असल्यामुळे या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथक भद्रकाली police ठाण्यामार्फत नेमण्यात आलं होतं. त्या पथकाने आतापर्यंत अहोरात्र मेहनत करून टेक्निकल तपास करून तसेच सर्व C C T V footage, तांत्रिक माहिती तसेच बातमीदार यांच्याकडून माहिती घेऊन आज सकाळी या गुन्ह्यामध्ये सहभागी असलेले पाचही आरोपी यांना अटक करण्यात यश मिळवलेलं आहे आणि या पाचही आरोपींनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यांना यात अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे. यातील जे आरोपी आहेत हे सर्व nashik परिसरातच वास्तव्यास असणारे आहेत आणि या पाचही आरो आरोपींवर पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांचा पूर्वीची गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. आरोपींचा आणखी कोणी साथीदार आहे काय किंवा त्यांनी कृत्य का केलं याच्याविषयी पुढील तपासामध्ये या बाबी निष्पन्न होतील. प्राथमिकदृष्ट्या यामध्ये त्यांचा हेतू परिसरामध्ये दहशत माजवणे असा दिसतो. वैयक्तिक वादातून ही घटना घडली असं असं प्राथमिकदृष्ट्या वाटतं, पण तरी आणखी सखोल तपास केल्यानंतर याच्यामध्ये अधिक बाबी निष्पन्न होतील.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील, police निरीक्षक संतोष नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक सत्यवान पवार, सहाय्यक police उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे, police हवालदार नरेंद्र जाधव, police हवालदार सतीश साळुंके, police हवालदार संदीप शेळके, police Naik Qayyum Sayyad, police Naik Laxman Thevane, police Naik Avinash Gunde, police Naik Mahesh Borse, police शिपाई नितीन भामरे, police शिपाई नारायण गवळी, police शिपाई सागर निकुंभ, police शिपाई धनंजय हासे, police शिपाई निलेश विखे, police शिपाई योगेश माळी, police शिपाई दयानंद सोनवणे, police शिपाई नावेद शेख यांच्यासह पथकाने केली आहे. धनंजय खांबेकर, दक्ष न्यूज, nashik.